जिसमें है दम वह है बाजीराव सिंघम. हा सिंघम चित्रपटातला तो डायलॉग जो पोलीस यंत्रणेची मान उंचावतो. पण आता हे सिंघम ज्या पद्धतीनं वर्तणूक करू लागलेत आणि या सिंघमाच्या वर्तणुकीमुळं सर्वसामान्य माणसाच्या पाठीला बाक यायची वेळ आली आहे. कारण असंच काहीतरी घडलंय त्या neknoor police स्टेशनच्या कार्यालयात. या कार्यालयात एक भोसले नामक व्यक्ती की जी आपल्या 2 महिने अगोदर दाखल केलेल्या फिर्यादीची दखल काय घेतली या संदर्भात विचारणा करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले. आता प्रश्न असा होता की तो विचारणा करताना जे काही सर्वसामान्य माणसाची भाषा असते किंवा सर्वसामान्य माणसाला ऑफिशियल प्रोटोकॉल्सची भाषा करता येत नाही आणि साहेबांचा पारा लगेच चढतो. का आमची काय अहमियत आहे का नाही? अहो, अहमियत तुमची आहे हो, पण तुमच्या कर्तव्याची अहमियत आहे, तुमची नाही. आणि तुमच्या कर्तव्यामुळे तुम्हाला समाजात मान मिळतो. आम्ही हे विसरून गेलोय. आज एखाद्याला नोकरी मिळाली की ती नोकरी कशा पद्धतीने त्याचा बडगा हा समाज व्यवस्थेवर दाखवायचा याचीच आता शिकवण या सिस्टीमनं आम्हाला देऊ लागलेली आहेत. कारण की कर्तव्य करण्यापेक्षा बडग्याची आज धाक सगळीकडे जास्त आहे. आणि तुम्हाला 100% कोणत्याही ऑफिसात गेलात तर ही गोष्ट तुम्हाला सर्रास तुमच्या नशिबाला पाहायला मिळते. त्या कोतवालापासून, तहसीलच्या कोतवालापासून तर मोठ्या साहेबापर्यंत दरारा हा वेगळाच काहीतरी असतो. ते सर्वसामान्य माणसासाठी प्रश्न ऐकण्यासाठी नसतो. तो ज्यांच्या खिशात दाम आहे त्यांना रामराम करणारा विषय असतो. आणि अशाच पद्धतीची कैफियत त्या neknoor police station मध्ये घडली. मग काय, आम्ही तर पत्रकार म्हणजे आमचे मित्र Ashok kal kute, आम्ही घेतलेला जनसामान्याचा वसा. मग सहज काय चाललंय हे बघण्यासाठी सहज डोकावलं आणि त्याची विचारपूस करण्यासाठी गेलं तर बिचाऱ्यावरच गुन्हा दाखल करण्यात आला. या पद्धतीच्या वर्तणुकीनं पोलीस विभाग स्वतःची जी इज्जत रस्त्यावर आणायला लागलाय ना, खऱ्या अर्थानं त्याचाच आता सगळ्यात मोठा प्रश्न पडू लागला. आज जिल्ह्यात वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया, सगळ्या प्रकारचे माफिया मस्त व्हाईट कपड्यांमध्ये सुटाबुटामध्ये फिरताना दिसतात. कधी कधी तर कोणत्या तरी हॉटेलमध्ये या दोघांच्या मीटिंग होताना पाहिल्या, आता अंगालाही काटा येतो. पण मित्रांनो, काय एक कलियुग आहे ना, या कलियुगात काहीही चालतं. आज फक्त पैशावाल्यांना रामराम झालाय आणि गरिबांना गचांड्या झालाय. म्हणजे ती सरळ सरळ म्हण आहे, धटाई खाई मिठाई गरीब खाई गचांड्या. ती गचांड्या खाण्याची वेळ ही सर्वसामान्य माणसांवर येऊन ठेवली.
मग काय, दखल घेणारे दखल घेतातच. कशा पद्धतीने दखल घेतात हे तुम्ही त्या वैद्यकिनीच्या टोल नाक्यावर पाहिलंच आहे. तिथं आवाज बंद होतो. तो बंद आवाज कुणासमोर उघडतो? जो सर्वसामान्य आहे, ज्याला कोणी वाली नाही, कोणी त्याला पाहायला तयार नाही. मग जेव्हा या पद्धतीच्या वर्तणुकी होऊ लागतात तेव्हा खऱ्या अर्थानं जी घेतलेली शपथ आहे कर्तव्यावर येण्याच्या अगोदर, ती शपथ खऱ्या अर्थानं प्रत्येकाला प्रेरित करणारी आहे का स्वतःचा बडगा निर्माण करणारी, हाच प्रश्न आता सर्वसामान्य माणसाच्या मनात घर करू लागलाय. कारण लोकशाहीने हे तयार केलेली सिस्टीम हे विसरूनच गेलेत. नोकरी लागली म्हणजे तो माझा अधिकार होता आणि नोकरी माझी कुणी हर ज्या जॉब सिक्युरिटी ऍक्ट मुळे जी कमाल झाली ना, त्या कमालीनं या लोकांमध्ये मुजोरी ही कच्च गच्च भरून पडलेली. कारण की कोणीच काही करू शकत नाही. करून करून काय करणार? सस्पेंड. आणि सस्पेंड झाल्यानंतर काय, इकडचं काम तिकडं करायचं, तिकडचं काम तिकडं करायचं. जेव्हा कावत साहेब बीड जिल्ह्यात आले त्यांनी सर्वात अगोदर हे खांद्या पालटीच्या माध्यमातून समाज व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न केला. पण ही समाज व्यवस्था बदलणार कशी हो? कारण की इकडचा खांदा तिकडं गेला तरी त्याचं वर्तन गेलेलं नाहीये आणि वर्तन जाणारही नाहीये, कारण की सवय पडलेली आहे. आणि ही सवय खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी आहे का सर्वसामान्य माणसाचा आवाज दाबण्यासाठी? आता समाज कार्यकर्ते, सामाजिक संघटनेतले लोक आता रस्त्यावर उतरली आहेत. 3 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्या गोष्टीवर कारवाई करा, नाहीतर या संदर्भात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. हे आंदोलन कधी होतात हो? जेव्हा आमच्यावर आले तेव्हाच. सर्वसामान्य माणूस जो कैफियत मांडण्यासाठी पोलीस स्टेशनच्या पायऱ्या झिजवतो, त्याच्यासोबत ज्या पद्धतीचे वर्तन होतात ते वर्तन कधी तुमच्या मनाला प्रश्न पडणारे नाहीत का? एखादी घटना घडली की आमच्यातला आम ते स्टुपिड कॉमन मॅन जागा होतो आणि स्टुपिड कॉमन मॅन जागा झाला की त्याच्या पद्धतीनं आम्ही प्रश्न निवारण करायला आम्ही रस्त्यावर येतो. पण खऱ्या अर्थानं हे प्रश्न निर्माण झालेच कशासाठी पाहिजे? ज्या पद्धतीनं त्या बाजीराव सिंघमनं स्वतःच्या मिशीवर ताव मारून त्या जयकांत शिकरेची शिकरी शिकरी करून सोडली होती, तशा पद्धतीनं माफिया, गुंडगिरी आणि भाईगिरी करणाऱ्या लोकांना हे पोलीस दल का हाताशी धरत नाही? त्याच्यावर काय कारवाईचा बडगा उचलत नाही?
फक्त कारवाईचा बडगा निर्माण करायचा आणि भाव वाढवायचा. कशा पद्धतीने भाव वाढतायत तुम्हाला माहिती, मी सांगण्याची गरज नाही. मग अशा पद्धतीच्या परिस्थितीत ही लोकशाही अंमलात येत असेल, लोकशाहीची बीज ही सर्वसामान्यासाठी रुजवली जात असतील, तर कशामुळे खाकीचा धाक आणि सर्वसामान्य माणसाच्या पाठीला बाकच म्हणता येईल ना? हा बाक सर्वसामान्य माणसाच्याच पाठीला येणार आहे, कारण की मोठ्यांच्या नादाला कुणाला जायची हिंमत होत नाही. मग अशी लोक कुणाच्या ना कुणाच्या तरी मागं दडलेली असतात, लपलेली असतात. त्यांच्या पाठीमागं हा चेहरा म्हणजे ते बुजगावणं असतं का शेतातलं, ते लावलं लावलं जातं की पाखरांनी येऊन ते धान्य खाऊ नये. तसं एखादं कोणतं तरी बुजगावणं उभं करायचं आणि आपल्या धान्यांना संरक्षण निर्माण करायचं. मग इकडं काय पाखरं जातच नाहीत त्या संरक्षणाच्या त्या बुजगावण्याच्या भीतीनं ते दाणे बघायला. अशा पद्धतीने ही लोकशाहीची परिस्थिती झाली आणि या परिस्थितीमध्ये भोसले सारखे लोक आजही चिरडल्या चाललेत. न कोणी त्याची दाद घेतय न फिर्याद घेत आहे. अनेक क्लिपा व्हायरल आहेत, अनेक प्रश्न समोर आहेत, पण फक्त बग्याची भूमिका. मग त्या बग्याच्या भूमिकेमध्ये सर्वसामान्य माणसाच्या आवाजाचं काय झालं याच्याशी कोणाला काही घेणं देणं नाही. अरे बंद करा ते सोंग आणि त्या बंद करा त्या तुमच्या बेगडी कारवाया. खऱ्या अर्थानं ज्या जनतेच्या श्रमाच्या घामातून तुम्हाला टॅक्स रूपी चलनातून तुमचा पगारा होतात ना, त्या पगाराच्या खऱ्या अर्थानं इमानी इतबारी काम करा, कारण की त्या वेतनावरच तुम्हाला या सगळ्या गोष्टीची जबाबदारी बहाल केलेली आहे. तुम्हाला त्या गोष्टीवरच तुम्हाला हे दिलेले विशेष अधिकार आहेत की ज्या विशेष अधिकाराचा वापर करून समाज सुरक्षित राहावा यासाठी केलेले बहाल आहे. परंतु ते तसं काही दिसत नाही. फक्त दिसतंय काय? बडगा. आणि या बडग्याच्या नादात आज सर्वसामान्य माणूस हा हाताबाहेर चालू लागला आणि खऱ्या अर्थाने न्याय मिळेल का नाही, कारण की ते कुठेचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे, तसाच पडलेला आहे, कोणाला काही घेणं देणं नाही त्या प्रश्नाशी. आजही पोलीस पंचनामे झालेल्या काही ब्रँचेस त्याच पोलीस एडीबीच्या हातात तिथंच त्याच्या चाव्या पडलेल्या आहेत, ब्रँचेस सुद्धा उघडलेल्या नाहीयेत. फक्त काय चाललंय, फक्त नावाचं कारवाई. आणि अशा पद्धतीच्या कारवाया केल्यानंतर सर्वसामान्य माणसाचा विश्वास कसा बसायचा? पोलीस स्टेशनच्या पायऱ्या चढताना, एखादी कैफियत मांडताना, एखादी फिर्याद देताना सर्वसामान्य माणसाच्या डोळ्या म्हणजे कपाळावर ज्या पद्धतीने आठ्या पडतात ना, त्या आठ्या कशामुळे पडाव्या हाच प्रश्न या लोकशाहीत आहे, त्या लोकशाहीचे रक्षण करणाऱ्यांसाठी माझा सवाल आहे. आणि हा सवाल खऱ्या अर्थानं त्यांच्या जर कानावर पोहोचत असेल तर खऱ्या अर्थानं ह्याच्यातली खरी चाचपणी करून योग्य त्या दोषी लोकांवर 100% कारवाई करावी, हीच नम्र विनंती. नमस्कार.